तर आपण एन्जॉय करूया आपलं रोममध्ये. रोममध्ये आपण बसलेलो आहोत आणि सॅलड एन्जॉय करत आहोत. तर मंडळी, समोर दिसते व्हॅटिकन सिटी, ती जी भिंत दिसते ना त्याच्या पलीकडे व्हॅटिकन सिटी आहे आणि त्याच्या समोरच व्हॅटिकन सिटीच्या अगदी समोर हे रेस्टॉरंट आहे. पहा, आता इथे आम्ही ॲपिरो नावाचं रेस्टॉरंट आहे, इथे आम्ही आता लंच करण्यासाठी जात आहोत. आणि हा आपला रोममधला दुसरा दिवस आहे. पहा, सकाळी आपण ब्रेकफास्ट केला जवळच्या आपल्या कॅफेमध्ये आणि आता आपण आलेलो आहोत लंच करण्यासाठी रोमनमध्ये. आपण आहोत रोमन सिटी, एन्शियंट रोमन सिटीमध्ये आणि आता आपण करणार आहोत लंच. आणि हा पहा आजूबाजूचा व्ह्यू आहे. हे पहा, शंकर ऑलरेडी तिकडे चूज करायला लागलाय काय खाणार आहे ते. Nice restaurant, beautiful location. Hi, am I allowed to go there? Thank you. आणि हे पहा, हे असं आहे आतमध्ये रेस्टॉरंट, छान सुंदर. फ्रेश फ्रूट, इथे फ्रेश ज्यूस मिळतो पहा छान. केक्स, सँडविचेस, हे चॉकलेट बेगल्स, बेगल्ससारखं दिसतंय. हे पहा, पहिले तर कोल्ड ड्रिंक घेतलेलं आहे शंकरने आणि एक ड्रिंक आलेला आहे. मेन कोर्स अजून यायचा आहे. हे आहे सलाड. टेस्ट घेऊन सांगते सॅलडची.
छान आहे. पोटॅटो आहे, ऑलिव्स आहेत, बेबी टोमॅटो आणि ऑक्टोपस आहे त्याच्यामध्ये. पण शंकर खाते ते, मी आपलं बाजूबाजूचं पोटॅटो, टोमॅटो असलं खाते. मेन कोर्सची वाट बघतोय आम्ही आता. थोड्या वेळाने मेन कोर्स येणार. हे आहे सीझर सॅलेड, चीज. आणि हा आहे स्टेक. आणि आता हे पहा, आपण आपलं सॅलेड खातो. मंडळी, देशामध्ये देश असतो. कधी तुम्ही ऐकले का देशामध्ये देश? आपण आहोत इटलीमधील रोममध्ये आणि येथे आहे एक छोटासा देश व्हॅटिकन. तोच आज आपण एक्सप्लोर करायला जाणार आहोत. तर हा हे व्हॅटिकन सिटी पहा, याला सिटी पण म्हणतात आणि शहर पण म्हणतात. तर ही व्हॅटिकन सिटी पहा, रोम या शहरापासून अगदी 3 किलोमीटरच्या अंतरावरती, रोम शहराच्या बॉर्डरपासून 3 किलोमीटर अंतरावरती ही व्हॅटिकन सिटी आहे पहा. आणि ह्या सिटीमध्ये जाण्यासाठी पैसे पे करावे लागतात, तिकीट काढावे लागते. हे पहा मंडळी, आपण आलो आहोत व्हॅटिकन सिटीमध्ये. आणि हे पहा टुरिस्ट, व्हॅटिकन सिटी पाहण्यासाठी टुरिस्ट लोकांची ही पहा गर्दीच्या गर्दी झालेली आहे. तर म्हणजे ह्या छोट्याशा देश, हा छोटासा जो देश आहे तो पहा 100 एकरामध्ये पसरलेले आहे. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की आपल्या इंडियाचं जे एखादं छोटं गाव असेल ना, त्या गावा इतका लहान हा देश आहे पहा. आणि ही जी भिंत पाहता ना मंडळी, तर ह्या भिंतीच्या पलीकडे आहे व्हॅटिकन सिटी आणि ही आहे रोम सिटी पहा. म्हणजे भिंतीचं, ही जी भिंत आहे ती भिंत आहे ती फक्त ही भिंतीच्या बॉर्डरनी एक भिंत बांधून ही फक्त बॉर्डर तयार केलेली आहे पहा. म्हणजे ह्या साईडला छोटी व्हॅटिकन सिटी, एक देश, आणि या बाजूला रोमन सिटी.
हे पहा, जसं चायनाची वॉल असते ना, पूर्ण चायनाला जशी वॉल केलेली आहे ना, तशी ह्या व्हॅटिकन सिटीला पहा पूर्ण वॉल केलेली आहे. हे पहा, हे असे जे टुरिस्ट असतात ना, ते असे गाईड बरोबर येतात बघा. गाईड असं पूर्ण माहिती देत असतो. तुम्ही जर गाईड बुक केलं ना तर तुम्हाला ना सगळी अशी माहिती मिळू शकते. पहा, हे पहा, हे असे झेंडे घेतलेले असतात ना, हा झेंडा म्हणजे की आम्ही टुरिस्ट आहोत. लोकल पीपल आहेत त्या लोकांना माहिती पडतं की टुरिस्ट आहेत. हे पहा, अराउंड the world tourist लोक आहेत. हे पहा, व्हॅटिकन सिटी एक्सप्लोर करण्यासाठी आलेले आहेत, जसं काय ज्याप्रमाणे आपण निघालेलो आहोत. 2019मध्ये मंडळी व्हॅटिकन सिटी स्वतंत्र होऊन तिला 10 वर्ष पूर्ण झालीत. पहा तर ना मंडळी, हे जे तुम्हाला दिसतंय ना समोर, तर ही व्हॅटिकन सिटीला भेट देण्यासाठी लाईन लागलेली आहे पहा. पण तुम्ही जर या सिटीला भेट देणार असाल तर ऑनलाईन तिकीट बुक करा. इथं येऊन रांगेत उभं राहिला तर त्याचा काही उपयोग होणार नाही. पहा, ही पहा रांग किती मोठीची मोठी आहे पहा. हे पहा मंडळी, अशी लाईन लागलेली आहे व्हॅटिकन सिटी पाहण्यासाठी, तिकीट घेण्यासाठी ही रांग लागलेली आहे पहा, मोठीच्या मोठी. आणि हे पहा, टेम्परेचर जवळजवळ 35 इतका वरती गेलेला आहे. आणि ही मोठीच्या मोठी रांग लावून पण तुम्हाला तिकीट मिळेलच याची गॅरंटी नाही पहा. म्हणून तुम्ही जर इथे येणार असाल तर तुम्ही ऑनलाईन तिकीट बुक करूनच मगच या. आम्ही ही ऑनलाईन तिकीट काढलेली आहे. हे पहा मंडळी, एवढ्या उन्हामध्ये रांगेमध्ये असे टुरिस्ट उभे राहिलेले आहेत पहा. याच्यावरूनच आपल्याला ह्याचा अंदाज येतो की रोम हे टुरिस्ट लोकांमध्ये किती फेमस आहे. हे पहा, दरवर्षी व्हॅटिकन सिटीला 3 लाखपेक्षा अधिक लोक फक्त व्हॅटिकन सिटीला भेट देतात दर दिवशी. दर दिवशी मंडळी 3 लाखापेक्षा जास्त लोक ह्या सिटीला भेट देतात पहा. हे पहा, तो समोर दिसते ना मंडळी, हे पहा, गेटच्या जवळ आलेलो आहोत आपण आणि ही पहा लाईन. तर सिटीमध्ये एंटर करण्यासाठी तिकीट लागते मंडळी. तर आपण आता या रांगेतून आपली रांग कुठली आहे, कारण आपण पण ऑनलाईन तिकीट काढलेली आहे. तर आता आपली लाईन कुठली आहे हे आपण पाहूया. ही लाईन आहे ना, हे म्युझियम बघण्यासाठी आहे. पहा, व्हॅटिकन म्युझियम बघण्यासाठी ही लाईन आहे. आणि इथे असे छोटे छोटे शॉप्स आहेत पहा, हे पहा. तर हे आहे सुवेनियरचं शॉप छोटंसं, तिथे आपण बघूया. Am I allowed?
2 euro magnets.
एक आहे ना, हे एक सुवेनियर 2 युरोसाठी आहेत पहा. आणि इथे काय आहे छान. Say hi.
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 <laughs> YouTube, yeah. तर मंडळी, व्हॅटिकन सिटीच्या बाहेर उभे आहे मी आणि हे हा आहे ना, हा what's your name?
Yes. Ankush Chaudhary.
हा पहा अंकुश चौधरी इंडियामधून जम्मू काश्मीरचा राहणार आहे आणि इथे व्हॅटिकन सिटीच्या अगदी समोर त्याचं हे छोटंसं सेव्हिनियरचं शॉप आहे. तर ज्या वेळेला आपण म्युझियम आणि सिटी बघून येणार त्यावेळेला आपण इथे शॉपिंग नक्की करणार.
Okay.
Thank you.
Thank you. Gracias.
Grazie. हे आहे पहा त्याचं छोटंसं सुवेनियर शॉप आहे. व्हॅटिकन सिटीचा हा जो दरवाजा आहे त्याच्या हे पहा अगदी समोर आहे. We are entering now. हे पहा, शंकर तिकीट चेक करतोय. आपणही निघालेलो आहोत मंडळी लाईनीमधून. हे पहा, व्हॅटिकन म्युझियममध्ये जात आहोत पहा.
हे पहा मंडळी.
근데 이게 수동기지만 끝내주네요. 햇빛도 가리고. 와.
아, 그렇네요. 진짜. 이게 커가지고.